LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.
अधिकाऱ्यांनी नोकरी नीट करावी अन्यथा घरी जाल, आमदार पडळकर यांचा इशारा. पोलीस व प्रशासकीय अधिकाऱ्यांनी पुढाऱ्यांची नोकरी करू नये. प्रेम उतू जात असेल तर राजीनामा द्यावा, मग नेत्यांची चाकरी करावी, असा सज्जड दम विधान परिषद आमदार गोपीचंद पडळकर यांनी पोलीस व प्रशासकीय अधिकाऱ्यांना दिलाय. नोकरी नीट करा नाहीतर घरी जाल. खानापूर आटपाडी येथील पोलीस व प्रशासकीय अधिकारी नेत्यांचे गुलाम असल्यासारखे काम करतायत, हे चालणार नाही, असा इशारा यावेळी गोपीचंद पडळकर यांनी दिलाय.
आपण कुठल्या पुढाऱ्याचे नोकर आहे असं जर खानापूर आटपाडी मतदारसंघातल्या अधिकाऱ्यांना वाटत असेल तर त्यांनी इकडं सरळ राजीनामा द्यावा आणि त्या नेत्यांच्या मसरावरती जाऊन राहावं. तिथं जाऊन तुम्हाला काय झाडलोट करायचे आहे, पाणी भरायचं आहे, शेणघाण काढायचे आहे, प्रेम उतू चाललंय, जाऊन तिथं करा ना काम. तुमच्या काय बापाची जागीरदार आहे का इथं कशाही पद्धतीनं तुम्ही काम करता? हे चालणार नाही. नोकऱ्या नीट करा, नाहीतर घरी बिनकामाचं जाताल. या सगळ्या लफड्यात तुम्ही आमच्या पडू नका.
LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.